नमस्कार, sarita's kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. मुलं घरी असतील, सुट्टी असेल मुलांना, तर मुलं नेहमीच काही ना काहीतरी बाहेरचं खायला मागतात आणि मग प्रत्येक आईला प्रश्न पडतो की यांना काय द्यायचं. म्हणूनच आज मी तुमच्यासोबत एकदम सोप्या पद्धतीने तयार होणारी पौष्टिक bakery style recipe share करतीये. बनवायला एकदम सोपी आहे, अगदी कोणीही बनवू शकेल. त्यासाठी इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलाय. आता यामध्ये इथे मी 2 छान पिकलेली केळी घेतली आहेत. तर केळी घेताना लक्षात ठेवा, छान पिकलेली असावी, यापेक्षा जास्त पिकलेली असेल तरीसुद्धा चालेल, फक्त कच्ची केळी वापरायची नाही. आता या केळीची मी साल काढून घेते. जो खराब भाग आहे तो तुम्ही या पद्धतीने काढून घेऊ शकता. आणि आता एखाद्या चमच्याच्या किंवा फोर्कच्या साहाय्याने ही केळी आपण मॅश करून घेऊयात. तर इथे जर तुम्हाला केळी मॅश केल्यानंतर यामध्ये जे मोठे मोठे पीस राहतात ते नको असतील तर तुम्ही केळी मिक्सरला फिरवून एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घेऊ शकता. पण जर केळी मॅश करून चालत असेल तर नक्की याच पद्धतीने बनवून पहा, कारण खरंच हा पदार्थ खाताना जेव्हा केळी दाताखाली हलकीशी येते तेव्हा त्याचा फ्लेवर काही वेगळाच येतो. तर इथे पहा, केळी मी मॅश करून घेतली आहे. आता यामध्ये आपण राहिलेलं साहित्य घालून घेऊयात, पण त्याआधी एक महत्त्वाची टिप सांगते. आता इथून पुढचं जे साहित्य आपण वापरतोय ते मोजून घेण्यासाठी एखादी वाटी किंवा मेजरिंग कप सेट करून घ्या. एकाच भांड्याने आपल्याला सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी 2 केळी घेतली होती. आता इथे वाटीने अर्धी वाटी दूध घेतले. आता ज्या वाटीने दूध घेतलं आहे त्याच वाटीने राहिलेलं पुढचं साहित्य मोजून घ्यायचं आहे. तर इथे मी ज्या वाटीने दूध घेतलं होतं त्या वाटीने पाऊण वाटी साखर घेतली आहे. पाऊण वाटी म्हणजे एका वाटीला थोडीशी कमी इतकीही साखर आहे. आणि या ठिकाणी लक्षात ठेवा, मी अख्खी साखर वापरली आहे, पिठी साखर वापरली नाही आहे. आता ही साखर आणि केळ दुधामध्ये मिक्स करायचं. साखर पूर्णपणे आपल्याला यामध्ये विरघळवून घ्यायचे, त्यामुळे एकसारखं हे मिक्स करत राहायचं, फेटून घ्यायचं, साखर पूर्णपणे विरघळवून घ्यायची. अधूनमधून या पद्धतीने केळ तुम्ही आणखी मॅश करून घेऊ शकता. तर इथे पहा, एक 3 ते 4 मिनटं हे एकसारखं मी मिक्स करून घेतले. साखर पूर्णपणे विरघळली आहे, केळसुद्धा जसं होतं त्यापैकी आणखी थोडंसं मॅश करून घेतले. आता पुढचं साहित्य यामध्ये घालून घेण्याआधी आपल्याला एक महत्त्वाची प्रोसेस करून घ्यायची आहे, ती करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी एका पातेल्यामध्ये 1 वाटी मीठ घातले. पातेलं घेताना किंवा जे काही भांडं घ्याल ते घेताना जाड बुडाचंच घ्या. त्यामध्ये एखादं स्टँड किंवा अशा पद्धतीने कुकरमध्ये जी प्लेट असते ती ठेवायची. पातेल्यावरती झाकण ठेवायचं, गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि एक 10 मिनटं किंवा आपली राहिलेली तयारी करून होईपर्यंत हे पातेलं आपल्याला प्रीहीट होण्यासाठी ठेवायचं आहे. त्याचसोबत इथे मी टीन घेतलाय. टीनला आतल्या बाजूनी बटर पेपर लावून घेतलाय. बटर पेपर नसेल तर तेलाने ग्रीस करून थोडंसं कोरडं पीठ यावरती भुरभुरू शकता. आणि आता या बटर पेपरला सुद्धा तेलाने मी ग्रीस करून घेणार आहे. सोबतच हा टीन आतल्या बाजूने पूर्णपणे ग्रीस करून घ्यायचा आहे.
म्हणजे या टीनला आतमध्ये सर्व बाजूनी तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे पहा, सर्व टीन मी छान असा तेलाने ग्रीस करून घेतला आहे. पातेलंसुद्धा प्रीहीट होण्यासाठी ठेवलं आहे. आता आपण राहिलेली पुढची तयारी करून घेऊयात. तर इथे आपलं केळ, दूध आणि साखरेचं मिश्रण आपण आधीच तयार करून घेतलं होतं. त्यानंतर इथे मी चाळण घेतली आहे. आता यामध्ये इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, ते घालायचं. तर या ठिकाणी आपण पौष्टिक पदार्थ बनवतोय, मैद्याचा वापर अजिबात करणार नाहीये आणि हा पदार्थ खास मुलांसाठी बनवतोय आणि मुलांना तर चॉकलेट खूप आवडतं, म्हणून यामध्ये पोहे खायच्या चमच्यानी 2 चमचे इतकी कोको पावडर घालायची. कोको पावडर पूर्णपणे ऑप्शनल आहे, नसेल नाही घातली तरीसुद्धा चालेल. पोहे खायच्या चमच्यानीच 1 चमचा बेकिंग पावडर, पोहे खायच्या चमच्यानीच अर्धा चमचा बेकिंग सोडा घालायचा. आणि आता हे सर्व साहित्य आपण चाळणीने चाळून घेऊयात. अशा पद्धतीने पीठ चाळणीने चाळून घेतलं की यामध्ये अजिबात गुठळ्या होत नाहीत आणि जे काही मोठे कण असतील ते चाळणीमध्ये वरती तसेच राहतात आणि बाजूला निघतात. तर इथे सर्व साहित्य पहा मी चाळणीने चाळून घेतलं आहे. आता यामध्ये आपण राहिलेलं सर्व साहित्यसुद्धा लगेच घालून घेणार आहोत. त्यामध्ये ज्या वाटीने आत्तापर्यंत सर्व साहित्य मोजून घेतलं आहे त्याच वाटीने यामध्ये मी पाव वाटी रिफाईंड ऑइल घेतले ते घालणार आहे. जर पोहे खायच्या चमच्याने घ्यायचं असेल तर 4 ते 5 चमचे तेल तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. त्याचसोबत इथे मी व्हॅनिला इसेन्स घेतले, 4 ते 5 थेंब व्हॅनिला इसेन्सचे मी यामध्ये घालणार आहे. तुम्हाला ज्या फ्लेवरचं इसेन्स आवडतं ते घालू शकता. आणि आपण या ठिकाणी चॉकलेट बनाना केक बनवतोय, त्यासाठी महत्त्वाचा घटक म्हणजे यामध्ये 1 चमचा व्हिनेगर घालायचं. आणि आता हे सर्व साहित्य आपण एकाच डायरेक्शनमध्ये फिरवत छान असं मिक्स करून घेऊयात. आता या ठिकाणी जेव्हा तुम्ही चॉकलेट केक बनवाल किंवा इतर कोणताही केक बनवाल, 1 चमचा व्हिनेगर नक्की घाला. व्हिनेगर घातल्यामुळे काय होतं, आपली जी बेकिंग प्रोसेस आहे ती एकदम व्यवस्थित होते. कधी कधी केक बेक झाला की वरून चिरडतो, त्याला चिरा पडतात. व्हिनेगर घातल्यामुळे ते होत नाही. चॉकलेटची चव व्हिनेगरमुळे या केकमध्ये एकदम स्थिर राहते. त्याचप्रमाणे व्हिनेगरचा जो हलकासा आंबटपणा असतो तो या केकचा गोडपणा संतुलित ठेवायला मदत करतो. त्याचसोबत तुम्ही जो कोणताही केक बनवाल त्यामध्ये जर व्हिनेगर वापरलं तर केक छान जाळीदार, स्पॉन्जी, हलका फुलका तयार होतो आणि एकदम सॉफ्ट तयार होतो. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट असं बॅटर तयार झालं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी आपल्याला अशीच ठेवायची आहे, जास्त सैलसर बॅटर तयार करायचं नाही आहे किंवा जास्त घट्टसरही नाही. बॅटर जर तुम्हाला जास्त घट्टसर वाटत असेल तर 2 ते 3 चमचे दूध त्यामध्ये घालायचं आणि मध्यम सैलसर तयार करून घ्यायचं. आता हे तयार बॅटर ज्या टीनला आपण तेलाने ग्रीस करून घेतलं होतं त्यामध्ये काढून घेऊयात. तर सुरुवातीला बॅटर टीनमध्ये घालतानाची जी क्लिप आहे ती स्टोरेज प्रॉब्लेममुळे माझ्याकडून डिलीट झाली आहे, त्यामुळे आत्ता मी तुम्हाला दाखवतीये. तर सर्व बॅटर मी टीनमध्ये काढून घेतलं आहे. आता हा टीन हलकासा आपण टॅप करून घेऊयात.
तर इथे केकचं बॅटर तयार करून होईपर्यंत या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पातेलं आपण प्रीहीट होण्यासाठी ठेवलं होतं ते सुद्धा छान प्रीहीट झालं आहे. आता हा बॅटर काढलेला जो टीन आहे तो यामध्ये ठेवायचा. पातेल्यावरती पुन्हा झाकण ठेवायचं. त्या झाकणावरती एखादी जाड वस्तू किंवा माझ्याजवळ खलबत्ता आहे तो मी ठेवलाय, तशीच एखादी जाड वस्तू ठेवायची आणि मंद गॅसवरती आता हा केक एक 30 ते 35 मिनटं मी बेक करून घेणार आहे. अधूनमधून अजिबात झाकण काढायचं नाही, 30 ते 35 मिनिटांनंतरच चेक करून घ्यायचं. तर या ठिकाणी आणखी एक महत्त्वाची टिप सांगते, जर मोठ्या बर्नरच्या गॅसवरती तुम्ही हा केक बेक होण्यासाठी ठेवला असाल तर गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करा. लो फ्लेमवरती हा केक 30 ते 35 मिनटं बेक करून घ्या. जर तुम्ही लहान बर्नरच्या गॅसवरती हा केक बेक होण्यासाठी ठेवला असाल तर गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवा आणि 30 ते 35 मिनटं किंवा जास्तीत जास्त 40 मिनटं हा केक बेक करून घ्या. तर इथे मी मोठ्या बर्नरवरती हा केक बेक होण्यासाठी ठेवला होता. एक 35 मिनटं हा केक मी बेक करून घेतला आहे. आता याच्यावरचं झाकण काढूयात आणि तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट केक बेक झाला आहे. छान फुलला आहे. आपण यामध्ये विनेगर घातलं होतं त्यामुळे तुम्ही पाहू शकता केकला अजिबात कुठेही तडा गेलेला नाहीये. आता हा केक आतपर्यंत बेक झाला आहे का ते पाहूया. त्यासाठी इथे मी एक सुरी घेतली आहे. सुरी केकमध्ये घालायची आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकदम क्लीन अशी ही सुरी बाहेर आली आहे, म्हणजे केक आतपर्यंत एकदम परफेक्ट शिजलाय. आता हा टीन आपण पातेल्यामधून बाजूला काढून घेऊयात आणि पूर्णपणे थंड करून घेऊयात. तर इथे पहा एक अर्धा तास झालाय, टीन आणि केक पूर्णपणे थंड झाला आहे. आता हा केक आपण काढून घेऊयात. तर या ठिकाणी केक एकदम परफेक्ट बेक झालाय. आपण आधीच टीनला तेल आणि ग्रीस करून घेतलं होतं. केक अजिबात थंड झाला की चिटकून राहत नाही, अगदी सहज वेगळा होतो. तरीसुद्धा मी चाकूने बाजूनी थोडासा मोकळा करून घेतला आहे. टीन पलटी करायचा, वरून थोडंसं टॅप करायचं आणि टीन उचलून घ्यायचा आणि तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट असा आपला हा banana choclate cake तयार झालाय. आणि इथे मी तुम्हाला आधीच सांगितलं स्टोरेज प्रॉब्लेममुळे ना एक दोन क्लिप डिलीट झाल्या आहेत, त्यामुळे बटर पेपर काढताना सुद्धा ती क्लिप मिसिंग आहे. तर इथे बटर पेपर काढून घेतलाय आणि केक मी पुन्हा पलटी करून घेतलाय. आणि आता हा चॉकलेट बनाना केक मी तुम्हाला कट करून दाखवते. आणि इथे केक कट केल्यानंतर सुद्धा तुम्ही पाहू शकता केक एकदम परफेक्ट तयार झाला आहे. अगदी बेकरीमध्ये मिळतो त्यापेक्षा चवीला भन्नाट, आतून छान जाळीदार, कितीही वरून दाबला प्रेस केला तरीसुद्धा केक तुटत नाहीये. एकदम स्पॉन्जी असा केक तयार झाला आहे. आतून तुम्ही जाळीसुद्धा पाहू शकता आणि केकची सॉफ्टनेससुद्धा पाहू शकता.
आपण यामध्ये मैदा वापरला नाहीये, त्यामुळे एकदम पौष्टिक असा हा केक आहे. मुलांना नक्की बनवून देऊ शकता. केळ घातला आहे त्यामुळे सुद्धा पौष्टिक आहे. 3 ते 4 दिवस फ्रीजमध्ये आरामात आहे असा छान टिकतो. मुलांना मधल्या वेळेत देण्यासाठी छान आहे आणि विशेष म्हणजे दुधासोबत चहासोबत तर हा केक अप्रतिम लागतो. तर तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांसाठी बेकरीमधून असे पदार्थ विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी नक्की बनवून पहा आणि हा चॉकलेट बनाना केक तर नक्की बनवा, मुलं आवडीनं खातील. आणि जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.